जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी. आमचे solapurचे डॅशिंग खासदार खासदार pranititaishinde यांचा मी लाख लाख आभारी आहे, कारण यावर्षी solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे. तर pranititaishinde यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांना या नुकसान भरपाई शेतकऱ्यांची म्हणून पाठपुरावे महाराष्ट्र शासनाला सादर केलेले होते. तर महाराष्ट्र शासनाने खासदार pranititaishinde यांची दखल घेऊन हे पाठपुराव्याला मंजुरी दिलेली आहे. तर मी महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि खासदार प्रणितीताई यांचा मी लाख लाख आभारी आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने शेतकऱ्यांचं नुकसान म्हणून चाळीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये मंजूर केलेले आहे. हे आनंदाची गोष्ट आहे. तर मी ताईंचा पुन्हा मी आभारी आहे आणि सर्व solapurकरांतर्फे मी आपला आभारी आहे. आणि खास करून या solapur शहर जिल्ह्यामध्ये जे डाळिंब आहे, केळी आहे, संत्रा आहे, जे फल फ्रूट आहे यांचा भरपूर नुकसान झालेलं आहे आणि होत आहे. म्हणून ताईंनी जे पाठपुरावे सादर केलेले होते त्यांना यश आलेलं आहे. तर मी खासदार pranititaishinde यांचा मी मनापासून आभारी आहे की ताई तुम्ही असंच काम करत राहा, जनता तुमच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय solapur, जय संविधान.